हे आहे वडज धरण. डोंगराच्या पुढे पण असेल ना तिथं. आणि खाली आहेत वाड्या वस्त्या, छोटी छोटी गावं आहेत. इकडे आभाळ उतरून आले डोंगरावरती. आणि आत्ता आलं शिवनेरी किल्ल्याचं गेट, महादरवाजा.
महादरवाजा.
हे पहा, इथे बोर्ड दिसेल तुम्हाला. मुख्य दरवाजा म्हणजे महादरवाजा. चलो, हे पहा त्या काळी कसे दरवाजे होते. इकडून छान दिसेल पहा.
द्वाररक्षक.
किती कडक बंदोबस्त होता त्यावेळी.
हे द्वाररक्षक इकडं.
आणि इथे द्वाररक्षकांसाठी जागा, दोन ठिकाणी दोन. हे पहा, इथून टेहळणी केली जायची. इकडे एक आहे,
पलीकडे समोर.
इकडे एक आहे आणि इथे दोन आहेत. इथून टेहळणी केली जायची शत्रूच्या सैन्याची. हा आहे गणेश दरवाजा. इथे वरती एक टेहळणीची जागा आहे, बुरुंज. हे पहा, दिसत असेल तुम्हाला. दोन आहे तिथे, एक छोटा आहे दिसतं, एक छोटा आहे आणि इकडे मोठा आहे. आणि हे आहे गणेश दरवाजा. हे पहा.
ही शिल्प कोरली तिथे. हे पण दरवाजा पहा, किती भक्कम दरवाजे आहेत, जेणेकरून शत्रूच्या सैन्यांना पटकन तोडता येत नव्हतं आणि सैन्य आत येऊ शकत नव्हते शत्रूचे. इकडे पण पहा, इकडे सावली हे दिसत नसेल तुम्हाला. चलो अभी आगे. वरून डोंगरातून पाणी पडते पहा, कपारीमधून पाणी पडते. स्वच्छ पिण्याजोगं पाणी आहे हे. हे पहा इथे पण. ते म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, तसं पाणी पडत आहे थेंब थेंब. दुसरा दरवाजा, पिराचा दरवाजा. इथे चिमण्या बसल्या तो दिसतात का? आणि हे पिराचा दरवाजा. याचे दरवाजे सॉलिड आहेत, अजून तुटले नाहीत. दोन्ही दरवाजे सॉलिड आहेत. आणि इथे द्वारपालांसाठी जागा. इकडे एक. इथे पण निळे पर्पल कलरचे फुलं आहेत, माहीत नाही कशाची.
मात्र बरं का, वानर. ते बघ, त्या भिंतीवर बसल्यात. पिशी बघून यायला बसले.
इथे एक माकड बसले, वानर आहे म्हणजे तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, प्रयत्न करते दाखवायचा.
इथे पहा पिंक कलरची फुलं आहेत छान. इथे दरवाजा.
माहिती आहे का? काढले ना म्हणजे खर्च दिसतो. येणाऱ्या जाणाऱ्या खर्च हे चालायचं. ते गार्डन, ते गार्डनचं काम आहे ना, त्यांनी केलं नाही तर आम्हाला करावं लागतं ते. गार्डनचं काम आहे. आता ते नाही करत म्हणून आम्ही करतो ते. गार्डनचे म्हणून तर त्यांनी जाळे गिळे लावलेले.
हे
हे असतं, हे असतं.
इकडे एक टेहळणीचे बुरुज आणि इकडे पण. प्रत्येक दरवाजाला ही तटरक्षक भिंत आहे, टेहळणी इथून केली जायची. हे पहा खिडक्यांमधून. आपले मावळे इथून निरीक्षण करायचे, शत्रू कुठून येत आहेत का काय.
9 लक्ष पाऊल आहे ते. पाऊल म्हणजे आपण जे असं चालतंय का?
हा आहे आता मेना दरवाजा,
पायऱ्या नाही, पावलं पावलं म्हणजे पायऱ्या आपल्या. आपण जेवढं पाय टाकतो तेवढं पायऱ्या का नाही ते.
कुलूप दरवाजा पुढे दिसतोय तो नाही का.
बरं चालेल.
हा कुलूप दरवाजा.
हे पहा, इथे टॉपला आलोय आम्ही आता. एकदम सरळ सपाट जागा आहे इथे आता. त्यामध्ये आपण आलोय आता इथे. चौकचा नवीन दरवाजा आहे इथे. हे बघ, घुमट कसं आहे छान. इथे ह्या टोकाला एंड होतोय हा आता. इकडे काही नाही,
तर काही नाव बिव बी नाही, काय नाही. हं?
कुछ नाही इधर. आता शिवनेरी किल्ला बघून आलो आम्ही आता आणि आता जेवणासाठी थांबलो एका हॉटेलमध्ये. राईस प्लेट मागवली, पण बघा किती छान आहे.